नवीन वर्षाच्या स्वागतासाठी अवघे काही तास शिल्लक असतानाच मद्यप्राशन करून वाहन चालवण्यामुळे होणारे अपघात रोखण्यासाठी पुणे पोलिसांनी कडक पावले उचलली आहेत. सोमवारी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला आहे. 31 डिसेंबरच्या रात्री पब, बार आणि हॉटेल्समध्ये मद्यपान करणाऱ्या ग्राहकांनी स्वतः वाहन चालवू नये याची जबाबदारी थेट संबंधित व्यवस्थापनाची असणार आहे. हॉटेल, पब आणि बार चालकांनी अशा ग्राहकांसाठी पर्यायी चालक किंवा कॅबची व्यवस्था करणे बंधनकारक असेल, असेही आयुक्तांनी स्पष्ट केलं आहे. ड्रिंक अँड ड्राईव्हच्या घटनांबाबत पोलीस प्रशासन अत्यंत गंभीर असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्या चालकांवरच नव्हे तर निष्काळजीपणा करणाऱ्या आस्थापनांवरही कडक कारवाई करण्यात येणार आहे. 31 डिसेंबरच्या रात्री शहरभर विशेष तपासणी मोहिमा, नाकाबंदी आणि पेट्रोलिंग वाढवण्यात येणार आहे. नवीन वर्षाचा आनंद साजरा करताना नागरिकांनी जबाबदारीचे भान ठेवावे, नियमांचे पालन करावे आणि स्वतःसह इतरांच्या जीवाला धोका होणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहन पोलिसांनी केले आहे.